स्वर्गीय वसंतदादा पाटलांचे पुतणे विष्णू अण्णा, विष्णू अण्णांचं कर्तृत्व हे मी आपल्याला सांगायला नको. महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सदस्य तर होतेच, पण अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सहकारातल्या भूषवल्या. विष्णू अण्णांचे चिरंजीव स्वर्गीय मदन भाऊ, मदन भाऊंचं असंच की दोनदा खासदार, दोनदा आमदार, मंत्री आणि मग सामाजिक संस्था, सहकारी संस्थांची मोठी यादी आपल्याला सांगता येईल. आणि आता आपण ज्यांचा प्रवेश करणार आहोत त्या जयश्री वहिनींचंही असंच कर्तृत्व आहे. त्यामुळे त्यांची जी पदं आहेत ती वाचताना मला दम लागेल असं मला वाटतं. उपाध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, अध्यक्ष वसंतदादा पाटील दंत महाविद्यालय, अध्यक्ष मदनभाऊ पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग, अध्यक्ष मदनभाऊ पाटील मेमोरियल हॉस्पिटल, सदस्य महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स, सदस्य अखिल भारतीय काँग्रेस कमिटी दिल्ली, अध्यक्ष शिवाजी मेंढो शिक्षण संस्था, अध्यक्ष सर्वोदय शिक्षण संस्था, अध्यक्ष विश्वविजय शिक्षण मंडळ, माजी संचालक सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, संचालक विष्णुअण्णा पाटील सहकारी खरेदी विक्री संघ, अध्यक्ष सांगली जिल्हा हँडबॉल असोसिएशन, माजी सदस्य महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन, अध्यक्ष वसंतदादा विकास प्रतिष्ठान, अध्यक्ष शिवशक्ती व्यायाम मंडळ. असा एक मोठा परिचय असणाऱ्या जयश्री वहिनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करता आहेत. त्यांचा राजकीय आणि सहकार क्षेत्रातला परिचय आहे, त्यापेक्षाही माणूस म्हणून परिचय मोठा आहे. त्याबद्दल एक वाक्य बोलून मी लगेचच माननीय अध्यक्षांना चंद्रशेखर बावनकुळेंना, माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीत जयश्री वहिनींचा प्रवेश करण्याची विनंती करेल. परंतु माणूस म्हणून एक वाक्य सांगायचं झालं तर परवा ज्यावेळेला माझी भेट झाली आणि मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या राजकीय भवितव्याची आम्ही काळजी करू. ते म्हणाले माझ्या राजकीय भवितव्याची काळजी करू नका, माझ्या सहकारी कार्यकर्त्यांच्या राजकीय भवितव्याची काळजी आहे. असं स्वतःपेक्षा आपल्या कार्यकर्त्यांची काळजी करणाऱ्या जयश्री वहिनी त्या राजकीय नेता तर आहेतच, सांगली महानगरपालिका, सांगली जिल्हा यात त्यांचं मोठं स्थान आहे. मी पहिला चंद्रशेखर बावनकुळेजींना त्यांचा प्रवेश केल्यानंतर मोठी यादी आहे, त्या सगळ्यांना राज्याचे सरचिटणीस संजयजी आपापल्या जागेत जाऊन जनसुराज्य.
जनसुराज्य पक्षाचे राज्याचे अध्यक्ष समीत कदम आणि भारतीय जनता पार्टीचे नेते सांगली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर शेखर इनामदार यांनी हा चमत्कार घडवण्यामध्ये मोठी भूमिका बजावली आहे, याचा उल्लेख मी या ठिकाणी करतो. आणि पहिला जयश्री वहिनींना माईक देतो.
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे आणि व्यासपीठावर उपस्थित सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जय चंद्रकांत दादा, तसेच आपल्या सर्वांचे आवडते लोकप्रिय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आपले सुरेश खाडे साहेब, तसंच सुधीर दादा बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, तसेच सम्राट महाडिक व उपस्थित सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर व सांगलीतून आलेले सर्व कार्यकर्ते. खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांना माहिती, आपण गेले दोन तास इथे आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला आज भारतीय जनता पक्षात आज प्रवेश आपण केलेला आहे आणि हा प्रवास हा आत्ताचा जो आपला झालेला आहे तर तो कसा झाला त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आपल्याला माहिती आहे की मदन भाऊंच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी मला राजकारणात यायला सांगितलं आणि तुमच्या सर्वांसाठी मी राजकारणात आले, तुम्हाला आधार दिला आणि ज्या ज्या मदन भाऊंच्या ज्या ज्या संस्था होत्या त्या सगळ्या संस्थांवर आता दादांनी आपली यादी वाचून दाखवली तर त्या त्या संस्थांवर मी काम करते आणि अगदी चांगल्या प्रकारे त्या सांभाळते सुद्धा. तर तुम्हाला एवढंच मला सांगायची की गेली दहा वर्ष मदन भाऊ गेल्यानंतर आपल्याला काँग्रेस पक्षाने काय दिलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. दरवेळेला आपली वेळ आली की आपल्यावर नेहमी अन्याय झाला आणि त्यासाठी आपण मागच्या वेळेला अपक्ष म्हणून उभं राहिलो आणि त्याच्यानंतर आपल्याला पक्षातून निलंबित करण्यात आलं. तर पक्षातून निलंबित करण्यात आल्यानंतर आपण कुठल्या पक्षात जायचं हा आपण सर्वांनी विचार केला आणि त्यासाठी मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांना मध्ये दोनदा भेटले होते आणि ते कामासाठी भेटले होते दुसऱ्या, पण त्यांचं जे नेतृत्व आहे आणि त्यांची जे बोलण्याची पद्धत आहे तर ते बघून मला खरोखर म्हणजे एक राज्याचं गतिमान नेतृत्व कसं असावं तरुणांना प्रगतीपथावर नेणारं, सर्वांबरोबर जाणारं, सर्वांना सांभाळणारं नेतृत्व हे मी मान्य केलं. आणि मी नंतर ठरवलं की आपण भारतीय जनता पक्षात देवेंद्रजींच्या पक्षात प्रवेश करायचा. आणि मी त्यांना अशी विनंती सुद्धा केली की माझ्या प्रवेशाच्या वेळी तुम्ही आलं पाहिजे. आणि ती विनंती त्यांनी ती विनंती त्यांनी अगदी मनापासून मला सांगितलं, नाही तुमच्या प्रवेशाच्या वेळी मी येतो. कारण इथे जे जे प्रवेश होतात ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील किंवा इतर सगळेजण असतील तर त्यांच्या हस्ते होतात. पण त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक अभिमानाची ही गोष्ट आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की वसंतदादांनी वसंतदादा असतील, विष्णू अण्णा असतील किंवा प्रकाश बापू आणि मदन भाऊ असतील, या सगळ्यांनीच म्हणजे जनतेला, सर्वसामान्य जनतेसाठी काम केलंय, राजकारण केलंय, समाजकारण केलंय. आणि तोच वसा वारसा घेऊन आपण इथून पुढची वाटचाल करायची आहे. भारतीय जनता पक्ष हा आपल्या बरोबर असणार आहे आणि त्यासाठी आपण या सर्वांचीच साथ आपल्याला पाहिजे. आणि तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी म्हणजे वेळात वेळ काढून या प्रवेशासाठी ते थांबले, त्यासाठी त्यांचे आभार. आणि ह्या कार्यक्रमासाठी म्हणजे ह्या प्रवेशासाठी जास्त करून म्हणजे शेखरजी इनामदार, सुमित कदम, प्रकाश ढंग, तसेच सुधीर दादा असतील, आमचे सुरेश खाडे साहेब असतील, आता इथे उपस्थित सर्वच जणांनी म्हणजे हा प्रवेश माझा कसा करून घेतला यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते. व इथून पुढच्या काळात इथून पुढच्या काळात सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जास्तीत जास्त चांगलं करून काम करून सांगलीचा विकास कसा करायचा, कारण सांगलीत बरेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते शेरीनाला असू दे किंवा वारणा उद्भव योजना असू दे, असे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. तर त्या प्रश्नांसाठी नक्कीच ते आपल्याला सहकार्य करतील व सांगलीचा कस विकास कसा होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि त्याला साथ हे सर्वजण देतील अशी मी आशा व्यक्त करते. आणि माझा हा प्रवेश केला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते.
जयश्रीताई मदन पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. मी त्यांचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मला प्रदेश अध्यक्षांनी सांगितलंय म्हणून मी घोषणा करतो की त्यांच्यासोबत ज्या ज्या लोकांची नावं नंतर घेतली जाणार आहेत त्या सगळ्यांचाही प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये झालेला आहे. आता फक्त फॉर्मली त्यांना नंतर आपण त्यांच्या गळ्यामध्ये आपला दुपट्टा टाकू. त्यामुळे उपस्थित सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटील एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यापासनं तर महाराष्ट्राला नेतृत्व देण्यापर्यंत एक प्रचंड मोठं कार्य या महाराष्ट्रामध्ये केलं. आजही प्रशासनाकरता त्यांनी घेतलेल्या निर्णयांकरता, शिक्षणाच्या विस्तारणीकरणाचा जो त्यांनी निर्णय घेतला, मोठ्या प्रमाणात सर्वांना अभियांत्रिकीचं किंवा वैद्यकीय शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय असतील, असे अनेक निर्णय सांगता येतील की ज्याबद्दल आजही दादांचं नाव हे या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. आणि हा जो काही दादांचा वारसा आहे तो वारसा ज्या प्रकारे प्रकाश बापूंनी, विष्णू अण्णांनी चालवला आणि नंतर मदनदादांनी देखील तो अतिशय चांगल्या प्रकारे समर्थपणे चालवला. पण दुर्दैवाने आपल्याला कल्पना आहे की मदन भाऊंचं अतिशय दुर्दैवी निधन त्या ठिकाणी झालं, कमी वयामध्ये त्यांचं निधन झालं आणि साहजिकच जी काही एक मोठी त्या ठिकाणी लिगसी त्यांनी तयार केली होती, खासदार म्हणून, आमदार म्हणून, मंत्री म्हणून, सहकाराच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात, या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचं जे नेतृत्व होतं ते नेतृत्व आणि त्यातनं तयार झालेले सगळे कार्यकर्ते हे जपणं अत्यंत आवश्यक होतं. आणि म्हणून जयश्रीताईंनी त्यानंतर त्यांच्या कार्याची धुरा सांभाळली आणि अतिशय समर्थपणे सांभाळली. त्यांनी आता असं सांगितलं की त्यांनी धुरा सांभाळली पण पक्षाने त्यांना जेवढं सांभाळायला पाहिजे होतं ते मात्र काही सांभाळलं नाही. आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही कार्य केलं त्या कार्यानुरूप आमची देखील इच्छा होती की त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत आलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की गेल्या दहा बारा वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य मोठ्या प्रमाणात वाढलं. सांगली महानगरपालिका असेल, सांगली जिल्हा परिषद असेल, तिथे दोन वेळा खासदार असेल, तिथले आमदार असतील, अशा विविध जागी भारतीय जनता पक्षाला खूप चांगलं यश सांगली जिल्ह्यामध्ये मिळालं. आणि म्हणून साहजिक आमची अशी अपेक्षा होती की आपला पक्ष मजबूत करण्याकरता अजून चांगली मंडळी जी आहेत ही वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत, पण त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळत नाही, तर त्यांना आपण सोबत घेऊन अतिशय मजबूतीनं आपल्या पक्षाचं काम वाढवलं पाहिजे. आणि मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे की ज्यांची मगाशी सगळ्यांची नावं घेतली, समित असेल किंवा शेखर इनामदार असेल, सम्राट महाडिक असतील, आपले सगळे आमदार असतील, या सगळ्यांनी विशेष प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांमुळे मला असं वाटतं की आज या ठिकाणी ताईंचा प्रवेश हा झालेला आहे. मला ज्या दिवशी मी ताईंशी बोललो, ताईंनी सांगितलं की माझ्या प्रवेशाला तुम्ही आलंच पाहिजे. खरं म्हणजे आपल्याकडे नियम आहे की सगळे प्रवेश अध्यक्ष करतात आणि मुख्यमंत्री काही प्रवेशाला फारसे कधी हजर राहत नाही. पण मला देखील वाटलं की एवढ्या मोठ्या दादांच्या घराण्याची एक विरासत, लिगसी सांगणाऱ्या अशा प्रकारच्या वहिनींचा प्रवेश असल्यामुळे आपण देखील त्याच्यामध्ये गेलं पाहिजे आणि म्हणून निश्चितपणे आज आपण हा निर्णय घेतला. मी विशेष उल्लेख करू इच्छितो आपले जे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आहेत की ज्यांनी स्वतः या संपूर्ण प्रवेशाकरता त्या ठिकाणी जाऊन सगळ्या चर्चा करून ताईंचं सगळं तिथे जे काही त्यांचं म्हणणं होतं ते समजून घेतलं, त्यात एक नीट मध्यस्थता त्यांनी दादांनी केली आणि त्या मध्यस्थतेतून दादांनी योग्य प्रकारे निर्णय झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केला. म्हणून मी चंद्रकांत दादा पाटील यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि आज मी ताईंना आणि ताईंसोबत या ठिकाणी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे त्यांना एवढंच सांगतो की भारतीय जनता पार्टी हा आपला परिवार आहे, त्यामुळे परिवारासारखीच वागणूक तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तुम्ही आता या बृहत परिवाराचे भाग झालेले आहात, त्यामुळे तुमची सगळ्या प्रकारे काळजी घेणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे चंद्रकांत दादा असतील, बावनकुळे साहेब असतील किंवा मी असेल किंवा आपले इतरही पदाधिकारी असतील, हे निश्चितपणे आलेल्या सर्व लोकांची योग्य प्रकारे काळजी घेतील. ज्या ज्या ठिकाणी ज्याला जसं जसं काम देणं आवश्यक आहे, ज्याला जी जबाबदारी देणं आवश्यक आहे ते काम, ती जबाबदारी ही त्या त्या व्यक्तीला निश्चितपणे मिळेल. कोणालाही या ठिकाणी आपण बाहेरून आलो आहोत अशा प्रकारची भावना होणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा हा निश्चितपणे असेल. हा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. मी पुन्हा एकदा जयश्रीताईंचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो, सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.